नमस्कार, मी नंदिनी स्वागत करते तुमचं Marathi Review या आपल्या YouTube चॅनलवर. तर आज मी Jhund या चित्रपटाबद्दल काही माहिती सांगणार आहे. तर Nagraj Manjule दिग्दर्शित व बिग बी Amithabh Bachchan यांची मुख्य भूमिका असलेला हा चित्रपट आपल्या भेटीला येतोय. बिग बी Amithabh Bachchan यांनी स्वतः या चित्रपटाची रिलीज डेट सोशल मीडियावर जाहीर केलेली आहे. सैराट चित्रपटातून घराघरात पोहोचलेला मराठमोळा दिग्दर्शक Nagraj Manjule यांचा बॉलिवूडमधला हा पहिला चित्रपट आहे. बिग बी Amithabh Bachchan यांनी या चित्रपटामध्ये फुटबॉल कोच यांची भूमिका साकारलेली आहे. झोपडीतील मुलांकडे जेव्हा एक फुटबॉल कोच जातो तेव्हा त्यांचं तो पूर्ण आयुष्यच बदलून टाकतो, अशी या चित्रपटाची कथा आहे. हा चित्रपट सत्य घटनेवर आधारित आहे. हा चित्रपट विजय बारसे यांच्यावर आहे. या चित्रपटाची स्क्रिप्ट लिहिण्यासाठी Nagraj Manjule यांनी सुमारे 2 वर्षांचा वेळ घेतला होता व बिग बी Amithabh Bachchan यांना नजरेसमोर ठेवूनच या चित्रपटाचं स्क्रिप्ट लिहिली होती. परंतु चित्रपटातील व्यक्तिरेख सहाय्यक कॉपीराइट्समुळे हा चित्रपट वादाच्या भोवऱ्यात सापडला व ह्या चित्रपट वादावर सुप्रीम कोर्टात सुनावणी देखील झाली. हा चित्रपट रिलीज होण्यासाठी बंदी घातली होती. चित्रपटावरची बंदी उठवण्यासाठी कोर्टाने नकार देखील दिला होता. परंतु आता पुलाखालचं बरंच पाणी वाहून गेलेलं आहे, म्हणून हा चित्रपट आपल्या भेटीला येतोय. म्हणून Nagraj Manjule व बिग बी Amithabh Bachchan यांच्या Jhund या टीमला खूप खूप शुभेच्छा. तर मग हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि जर मला काही सांगायचं असेल तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा, नाहीतर मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटतेच आहे. मग तोपर्यंत बघत राहा नंदिनीसोबत Marathi Review.